श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. येत्या एकवीस जुलैला म्हणजेच रविवारी आलेली आहे gurupournima. प्रत्येक महिन्यामध्ये पौर्णिमा तिथी ही येतेच आणि प्रत्येक पौर्णिमेचे महत्त्व हे देखील वेगवेगळं असतं. पौर्णिमा ही अत्यंत शुभ आणि महत्त्वाची तिथी मानली जाते. आपल्या हिंदू धर्मामध्ये गुरु शिष्य परंपरेला विशेष महत्त्व आहे. गुरुपौर्णिमा ही तिथी गुरूंना समर्पित आहे. या दिवशी गुरूंची पूजा केली जाते. गुरुपौर्णिमेला व्यास पौर्णिमा असेही म्हणतात, कारण या दिवशी व्यास जयंती साजरी केली जाते. महर्षी वेदव्यास हे सनातन धर्माचे पहिले गुरु मानले जातात आणि त्यानुसारच देशभरात गुरुपौर्णिमेचा सण मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. गुरु हे ज्ञान आणि शिक्षणाचे प्रतीक मानले जातात. जगात गुरूंची मोठी भूमिका आहे. गुरु या जगाला ज्ञान देण्यासह योग्य दिशा दाखवण्याचे काम देखील करतात. धार्मिक मान्यतेनुसार गुरूंचे स्थान हे देवापेक्षाही वरचे आहे. यासाठी जगात गुरु अत्यंत आवश्यक आहे. जीवनातील अंधार गुरूंच्या मार्गदर्शनाने दूर होतो आणि म्हणूनच गुरुपौर्णिमा ही तिथी गुरूंना समर्पित आहे. तर या दिवशी आपल्या गुरूंची यथायोग्य पूजा केली जाते आणि म्हणूनच या दिवशी आपल्याला आपल्या गुरूंची पूजा आवर्जून करायची आहे. या दिवशी आपल्याला आपल्या दत्त महाराजांची, स्वामी महाराजांची सेवा आपल्याला आवर्जून करायची आहे. तसेच पौर्णिमा हा दिवस साक्षात माता लक्ष्मीला समर्पित आहे. या दिवशी माता लक्ष्मीची सुद्धा पूजा केली जाते. हा दिवस अतिशय महत्त्वाचा आणि शुभ असल्यामुळे या दिवशी काही वास्तुशास्त्रामध्ये सांगितलेले प्रभावी उपाय सुद्धा केले जातात आणि म्हणूनच आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. आपल्याला या गुरुपौर्णिमेच्या दिवशी सकाळीच घरामध्ये ही एक वस्तू घेऊन यायची आहे. ही वस्तू आणल्याने आपल्या घरात सदैव लक्ष्मी नांदेल, घरातील सर्व अडचणी या दूर होतील आणि सात पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन घरांची, मुलांची, पतीची भरभरून प्रगती होईल. असा हा एक उपाय आज मी या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, सोबतच बेल घंटा आहे ती सुद्धा प्रेस करा. तर पहा, मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय आपल्याला येत्या एकवीस जुलैला म्हणजेच रविवारच्या दिवशी पौर्णिमेला करायचा आहे. पौर्णिमेच्या दिवशी तुम्ही सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत हा उपाय कधीही करू शकता.
परंतु ज्यांना शक्य आहे त्यांनी हा उपाय सकाळी बाराच्या आत करावा किंवा मग तुम्ही सायंकाळी देखील हा उपाय करू शकता. आपल्याला ही एक वस्तू आपल्या घरामध्ये आणायची आहे. जर आपण या पौर्णिमेच्या दिवशी ही वस्तू आपल्या घरामध्ये आणली तर आपल्या घरामध्ये लक्ष्मी येत असते. मी तुम्हाला जी वस्तू सांगणार आहे ती माता लक्ष्मीला प्रिय वस्तू आहे. ही वस्तू आपल्या घरात आणल्यामुळे माता लक्ष्मी आपल्या घराकडे आकर्षित होते आणि आपल्या घरामध्ये स्थिरही राहते, ज्यामुळे आपल्या घरामध्ये सतत पैशाच्या अडचणी येत असतील, आर्थिक समस्या येत असतील, आलेला हा पैसा हा आपल्या घरामध्ये स्थिर राहत नसेल तर पैशांच्या सर्व अडचणी दूर करण्यासाठी हा उपाय अत्यंत प्रभावी मानला जातो. तसेच तुमचं एखादं दुकान असेल तर तिथे सुद्धा तुम्ही हा उपाय करू शकता. तसेच तुमच्या घराच्या प्रगतीसाठी सुद्धा तुम्ही हा उपाय नक्कीच करू शकता. आपल्या घरात आलेली लक्ष्मी ही कायम स्थिर राहते आणि यामुळेच आपल्या घरातली गरिबी आणि दरिद्री ही पूर्णपणे नष्ट होते. तर पहा, तुम्हाला या गुरुपौर्णिमेच्या दिवशी तुमच्या आजूबाजूला जिथे कुठेही पूजेचं साहित्य मिळतं तिथून तुम्हाला एक कमळगट्ट्याच्या फुलाची बी असते तर ती बी घेऊन यायची आहे, ज्याला आपण कमळगट्टा बीज असे म्हणतो. तर या कमळाच्या फुलाची जी बी आहे ती आपल्याला लागणार आहे. एकच बी आपल्याला आणायची आहे, कारण कमळ हे लक्ष्मी मातेचं आसन आहे. आपल्या सर्वांनाच माहिती आहे की कमळाच्या बीजापाशी लक्ष्मी मातेचा सदैव वास असतो आणि म्हणूनच आपल्याला हे बी घेऊन यायचं आहे. असं म्हणतात की कमळाच्या बीजापाशी लक्ष्मी मातेचा सदैव वास असतो, म्हणून यश, कीर्ती, समृद्धी प्राप्तीसाठी कमळगट्टा माळ आहे तर ती आपण वापरत असतो, तिच्या वापराने जप करत असतो. महादेवाची किंवा इतर दैवतांची आराधना करण्यासाठी जशी आपण रुद्राक्षाची माळ वापरतो तशीच कमळगट्टा माळ सुद्धा लक्ष्मीला आकर्षित करण्यासाठी वापरली जाते. आणि म्हणूनच आपल्याला कमळाच्या फुलाची बी आहे तर ती घरी घेऊन यायची आहे. घरी आणल्यानंतर ही बीज तुम्हाला स्वच्छ पाण्याने धुवून काढायची आहे. त्यानंतर तुम्हाला एक वाटी घ्यायची आहे किंवा प्लेट घ्यायची आहे. त्या वाटीमध्ये तुम्हाला मूठभर तांदूळ टाकायचे आहेत आणि त्या तांदळावर तुम्हाला एक लाल लाल कलरचा कपडा अंथरायचा आहे. त्यानंतर त्या कपड्यामध्ये तुम्हाला पाच तुळशीची पाने, त्याचबरोबर या कमळाच्या फुलाची बी आहे, त्याचबरोबर तुम्हाला पाच काळे मिरे असतात ते सुद्धा त्यावरती ठेवायचे आहेत. या सगळ्या वस्तू तुम्हाला लाल वस्त्रावरती कापडाच्या कापडावर ठेवायच्या आहेत. बघा मी कोणकोणत्या वस्तू सांगितल्या. कमळाच्या फुलाची बीज, तसेच पाच तुळशीची पानं, त्यासोबतच का पाच काळे मिरे, तर हे त्या लाल कपड्यावरती ठेवायचे आहेत. या सगळ्या वस्तू तुम्हाला त्या लाल वस्त्रावरती कापडावरती ठेवायच्या आहेत. त्यानंतर तुम्हाला ती वाटी आहे ती आपल्या देवघरात असणाऱ्या माता लक्ष्मीच्या फोटोसमोर ठेवायची आहे. हा उपाय करत असताना सर्वप्रथम देवामध्ये दिवा अगरबत्ती तुम्हाला प्रज्वलित करून घ्यायची आहे आणि त्यानंतर या उपायाला सुरुवात करायची आहे.
तुम्हाला काय करायचं आहे, या लाल रंगाच्या कपड्यामध्ये असणाऱ्या वस्तूंना अगरबत्ती, हळदी कुंकू, अक्षदा अर्पण करून घ्यायचे आहेत. फूल वाहायचं आहे आणि दोन्ही हात जोडून तुम्हाला माता लक्ष्मीचे स्मरण करायचे आहे. माता लक्ष्मीला तुम्हाला प्रार्थना करायची आहे की तुम्ही हा उपाय कशासाठी करत आहात, तुमच्या घरातील गरिबी, दारिद्र्य हे निघून जाण्यासाठी, माता लक्ष्मी ही कायम स्थिर राहण्यासाठी, आपल्या घरामध्ये आलेला पैसा हा कायम टिकून राहावा, आलेल्या पैशामध्ये वाढ व्हावी अशी तुम्हाला मनोभावे प्रार्थना करायची आहे. आणि त्यानंतर या वस्तूचं तुम्हाला आणि या वस्तू तुम्हाला त्या लाल कपड्यामध्ये बांधून त्याची एक पोटली तयार करायची आहे, म्हणजे त्याचं एक गाठोडं तयार करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, ही जी पोटली आहे ती आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायची आहे. उजव्या हातामध्ये घेतल्यानंतर तुम्हाला तीन वेळा महालक्ष्मी अष्टकमचं पठण करायचं आहे आणि एक वेळा तुम्हाला श्रीसूक्त म्हणायचं आहे आणि त्याचबरोबर तुम्हाला एकवीस वेळा नवार्ण मंत्राचा जप करायचा आहे. नवार्ण मंत्र असा आहे, ओम एम ह्रीम क्लीम चामुंडाय विच्चे. तर या मंत्राचा एकवीस वेळा किंवा एकशे आठ वेळा तुम्हाला जप करायचा आहे. आणि त्यानंतर ही अभिमंत्रित केलेली पोटली आहे तर ती आपल्याला आपल्या देवघरामध्ये पुन्हा त्या तांदळावर ठेवून द्यायची आहे. त्यानंतर सायंकाळी लक्ष्मी येण्याची वेळ असते, दिवे लागण्याची वेळ असते, त्यावेळी तुम्हाला ती पोटली उचलायची आहे आणि आपल्या घराच्या मुख्य दरवाजावर तुम्हाला ती बांधायची आहे. बघा, यामध्ये असणाऱ्या ज्या काही वस्तू आहेत त्या लक्ष्मीप्रिय वस्तू आहेत. त्यामध्ये असणारे जे काळे मिरे आहेत ते नकारात्मकता, वाईट शक्ती दूर करण्याचं काम करतात. तुळशीला माता लक्ष्मीचं प्रतीक मानलं जातं आणि तीच लक्ष्मी या कमळाच्या फुलावरती विराजमान आहे. म्हणजे त्यामध्ये एक कमळाच्या फुलाची बी आहे, त्यामुळे आपल्या घराकडे सदैव लक्ष्मी आकर्षित होईल. बराच वेळा आपल्यावर लक्ष्मी प्रसन्न होते, परंतु आपल्या घरात स्थिर राहत नाही. म्हणून ही पोटली आहे तर ती आपल्या घरामध्ये लक्ष्मीला स्थिर करण्याचं काम करते. तसंच तुम्ही तुमचा एखादा व्यवसाय असेल, दुकान असेल तर तिथे सुद्धा तुम्ही ही पोटली ठेवू शकता. ही पोटली आपण आपल्या घरात ठेवल्याने शत्रू जे आहेत ते नष्ट होतात, शत्रूवरती आपला विजय प्राप्त होतो. आपल्या शास्त्रामध्ये, ज्योतिषशास्त्रामध्ये कमळगट्ट्याचं इतकं महत्त्व सांगितलं आहे की तंत्रशास्त्रात सुद्धा धनवान होण्यासाठी कमळगट्ट्याच्या काही युक्त्या आहेत, उपाय जे आहेत ते सांगितलेले आहेत आणि म्हणूनच हा उपाय आज मी तुमच्यासोबत शेअर केलेला आहे. हा उपाय इतका प्रभावी आहे की तुम्ही हा उपाय केल्यानंतर काही अगदी काही दिवसातच त्याचा फरक तुम्हाला दिसून येईल. तसेच ही पोटली जेव्हा तुम्ही दारावरती बांधलेली आहे त्यावेळी ती तर तुम्हाला त्याची पूजा करायचीच आहे, म्हणजे त्यावरती आरती, धूप दीप ओवाळायचा आहे. तसंच आपण दररोजसुद्धा दरवाजावरती धूप दीप लावतो, आपल्या उंबरठ्याची पूजा करतो. जेव्हाही आपण सकाळ संध्याकाळ पूजा करतो त्यावेळेस आपल्याला त्या पोटलीवरती सुद्धा अगरबत्ती, धूप दीप ही ओवाळायची आहे. तर त्यामुळे काय होईल, यामध्ये दैवी शक्तीचा प्रभाव जो आहे तो खूप जास्त प्रमाणामध्ये वाढत जाईल.
तसेच जर ही पोटली तुमच्या घराच्या मुख्य दरवाजावर तुम्हाला ठेवण्यासाठी जागा नसेल, बांधण्यासाठी जागा नसेल तर अशा वेळी ही पोटली तुमच्या पैशाच्या तिजोरीमध्ये सुद्धा तुम्ही ठेवू शकता. तर कसा वाटला तुम्हाला आजचा हा छोटासा व्हिडिओ नक्कीच मला कमेंटद्वारे सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, तुमच्या फ्रेंड फॅमिलीमध्ये शेअर करायला विसरू नका आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सुद्धा नक्की सबस्क्राईब करा. चला तर पुन्हा भेटूया अशाच एका छानशा आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.